माझे नमस्कार. माझे नाव संकेत उमेश बोरुडे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व समाजसेविका होत्या. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आम्ही सर्व मुली आनंदाने शिक्षण घेतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय सावित्री.
माझे नाव अवनी किरण गायकवाड. मी आज तुमच्या पुढे सावित्रीबाई याविषयी काही बोलणार आहे, ते तुम्ही शांती नाही अशी माझी नम्र. तर मी माझ्या भाषणात सुरुवात करते. आज तीन जानेवारी क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करीत आहोत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेसवे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय भारत.
स्वर्गाची जिने गोल्डेदार, शिक्षणाची स्वर्गाची जिने गोल्डेदार, ती सावित्री आज जगत शिलेदार, ती सावित्री आज जगत शिलेदार. आज आपण ज्या व्यक्ती म्हणजे मी आणि तुम्ही इथे शिक्षण घेत आहे ती व्यक्ती म्हणजे सावित्रीबाई फुले. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव नेवसे पाटील व आई त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिबा फुले. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई बाई फुलेंना लिहायला वाचायला शिकवले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. आज तीन जानेवारी आहे. आपण क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. एवढे बोलून मी माझे
भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढेसे बोलायचे वाटते की जाता जाता एवढेसे बोलायचे वाटते की शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. धन्यवाद.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझ्या सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझ्या सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. आदर आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आज मी आपल्या समोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाज सुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडेसे मनोगत व्यक्त करणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या काळात स्त्रियांचे शिक्षण निषिद्ध मानले जात, परंतु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेने सावित्रीबाईंनी शिक्षण घेऊन शिक- समाजात शिक्षणाचा दिवा पेटवला.
घेते ना.
इसवी सन अठराशे अठ्ठेचाळ मध्ये त्यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. शाळेत जाता त्यांच्यावर दगडफेक, शेणफेक, शिवीगाळ केली जात, परंतु त्यांना न डगमगता मुलींना दररोज शिक्षण देत राहिल्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढंच बोलायचं वाटते की जाता जाता एवढंच बोलायचं वाटते की किती भोगले किती सोसले तरी तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरी किती भोगले किती सोसले तरी तिने शिकवले. शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले.
तरी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरा करत आहोत.
टाळ्या जोरात.
सावित्री फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. धन्यवाद.
फुले यांचे काही दोन शब्द बोलणार आहे, शांततेने ऐकावे अशी नम्र विनंती.
पृथ्वीराज नंतर मग तू नंतर या फुल
आज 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 तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती, क्रांती ज्योतिबा फुले
पृथ्वीराजच्या नंतर तेच कलर तुझं
त्यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत.
दरे लावून घे.
त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्या मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे मित्र मैत्रिणींनो, माझे नाव पृथ्वीराज तात्याराव श्रीखंडे. मी आज काही दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
तू घ्यायचं भाषण, तू घेते भाषण काऊन?
तर मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करीत आहोत.
नाही, आधी आहे, नंतर झोपीचं आहे, नंतर मग तो आहे, नंतर
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते
तसं वाईट. मग आता घे ना.
व पत्नीचे नाव ज्योतिबा फुले असे होते. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव रेणुका विनायक श्रीखंडे. आज तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त मी एक छोटीशी कविता घेतलेली आहे, ती मी तुमच्या पुढे सादर करते. जि- अं, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. होता स्वातंत्र्याच्या पूर्वीचा तो काळ, होता स्वातंत्र्याच्या पूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले, त्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पुरुषांच्या बरोबरीने महिलांनाही मिळवून दिले स्थान, पुरुषांच्या बरोबरीने महिलांनाही मिळवून दिले स्थान. वाढविला जगती महिला वर्गाचा सन्मान, वाढविला जगती महिला वर्गाचा सन्मान. ती ज्ञानदाती ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. Thank you.
मान्यवर पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी आपल्या समोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाज जननी क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. शिक्षणाचा दीप पेटवला अंधाराला हरवून, शिक्षणाचा दीप पेटवला अंधाराला हरवून, सावित्रीबाई उभ्या राहिल्या समाजाशी लढून, सावित्रीबाई उभ्या राहिल्या समाजाशी लढून.
जिजामाता.
अ, सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला.
जोराने जिजामाता ओरडायचं.
त्या काळात शिक्षण अधिकार नव्हता.
वराडच्यांना जिजामाता जोराने असं दिले वराडते,
सावित्रीबाईंनी लढा दिला.
असं लय ओरडते वराडच्यांना. काय म्हणणं आहे?
अ, अ, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात त्यांनी मुलींसाठी
जोरानं ओरडायचं, जेवढा आवाज येईल तेवढा लगी, जेवढं ओरडायचं तेवढा कसं कसं तेवढं ओरडायचं.
शाळेत माती अपमान होत असेल त्यांनी तरी त्यांनी आपला मार्ग सोडला नाही. त्या समाजाचा उद्धार होऊ शकले.
ओरडचे ना, ओरडत नाही हा, साहिल
त्यांनी विधवा, विधवा, बाई त्यांच्या हक्कासाठी कार्य केले.
मी असा हात केला का ओरडायचा?
दगडमातीची लिहिले तरी तरी नाही थांबली वाट, दगडमातीची लिहिले तरी तरी नाही थांबली वाट. स्त्री शिक्षणाचा पाया मी हात
जिजामाता जोरानं ओरडायचा. एवढा
सावित्रीबाई फुले यांनी शिक्षित कवयित्री,
मला पाहत तसं काय वाजवाजा मध्ये मध्ये दशक.
क्रांतिकारक होत्या.
एक दोन
अ, त्यांनी आपल्या शिकवलं तरी शिक्षण हेच
हाय का? जोरान टाळ्या वाजवा जशात.
जगाला सांगितले.
अय अय माय जसं जोरान टाळ्या वाजवा, कॉन्फिडन्स दे मला, जोर जोरान त्याच्यापेक्षा.
नारी नाही आपण ज्ञानाचं शस्त्र देऊन तिने भविष्य घडवले. अपमानापेक्षा अन्याय सगळं सहन केला, अपमानापेक्षा अन्याय सगळं सहन केला, पण सावित्रीने शिक्षणासाठी आयुष्य अर्पण केलं.
हा जो आ, जोर जोरान टाळ्या वाजवायच्या.
आज आपण पुढे जात आहोत, यामागे सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आहे. त्यामुळे विचार त्यांचे विचार आपल्या जीवनात आचरणात
हा कॉन्फिडन्स जोरान टाळ्या वाजवा माझ्या भाषणाला.
आदरांजली ठरेल.
अय माझ्या भाषणात जोरान टाळ्या वाजल्या पाहिजे.
माझे भाषण माझे भाषण समाप्त करण्यापूर्वी पूर्वी एवढेच म्हणेल, शिका, संघटित आणि संघर्ष करा.
हा, जोरान टाळ्या वाजल्या पाहिजे माझ्या भाषणाला.
सावित्रीबाईंना हा
मध्ये मध्ये सुरुवात केले का?
आत्मसात करा. धन्यवाद. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती.
जोरान आवाज निघला पाहिजे.
यांच्या निमित्त मी काही दोन शब्द बोलणार आहे.
हं.
ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मुलींना अधिकार दिला सावित्रीबाई फुले यांनी, त्यामुळे त्यांचे कोटी कोटी प्रणाम. मुलींना फक्त एवढाच अधिकार होता, चूल आणि मूल. पण सावित्रीबाई फुले या
जोरात एकदम.
ज्योतिबा फुले यांच्यासारखे यांनी खूप मोठे कार्य केले. ते तेव्हा शाळेत शाळेत मुलींना शिकवायला जात होते तेव्हा त्यांच्याविषयी असे काही
हं. जोरान टाळ्या वाजल्या पाहिजे. मी तुमच्याकडे पाहिजे, जर नाही वाजलं तर तुमची एका एकच खबर घेईन मी नंतर. हा.
होते व आपले आपले काम पाहत होते.
मी इकडेच पाहणार आहे.
आज मुली काय कंडक्टर आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे व मुलांपेक्षाही जास्त त्यांचाच अधिकार आहे. त्यामुळे मुलींना सन्मान द्या आणि त्यांना माते आणि बहिणी यांचे समान माना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा. असं म्हणतात की इतिहासाच्या पानामध्ये हरवून न जाता येणाऱ्या भविष्याची वाटचाल करावी, परंतु याच इतिहासात अशी काही सोनेरी पानं असतात जी न केवळ आपल्या चुकलेल्या मार्गाची जाणीव करून देतात, आपल्या येणाऱ्या भविष्याचा मार्गही त्यांच्या दिव्यत्वाने उजळून टाकतात. महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राची लेकरं याबाबत नशिबानच, कारण असा वारसाच आपल्याला इथे लाभलेला आहे. इतिहासातील प्रत्येक पान म्हणजे हिऱ्या माणकांच्या शब्दांनी रचलेली सोनेरी पान. या मातीत थोर संत झाले, थोर विचारवंत झाले, इथेच वीर जन्माला आले आणि इथेच हजारो वर्षाच्या निद्रेतून जागे केले ते समाज सुधारकांनी. आज या इतिहासाची उजळणी करावी वाटली, कारण आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. अ, कोणी म्हणतं की परिस्थिती खराब होती म्हणून नाही जमलं, कोणी म्हणतं संधी नव्हती, पण परिस्थिती माणसाला घडवते नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवते नाही. माणूसच परिस्थितीला घडवतो आणि माणूसच परिस्थितीला बिघडवतो. आता तुम्हीच सांगा ना, सावित्रीबाई फुले का अंबानी होत्या का? सावित्रीबाई फुले का अंबानी होत्या का? नाही.
मी तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल सांगते. एका गावात दोन मुली जन्माला आल्या. पहिली म्हणाली माझी परिस्थिती वाईट आहे म्हणून मी काही करू शकत नाही. पहिली म्हणाली माझी परिस्थिती वाईट आहे म्हणून मी काही करू शकत नाही. आणि दुसरी म्हणाली माझी परिस्थिती वाईट आहे म्हणूनच मला काहीतरी करायचं. दुसरी म्हणाली माझी परिस्थिती वाईट आहे म्हणूनच मला काहीतरी करायचं. पहिली हरवून गेली आणि दुसरी इतिहास घडवून गेली. सावित्रीबाई, आता कोणी म्हणतो संधी नव्हती, परिस्थिती खराब आहे. मग प्रश्न असा पडला की सावित्रीबाई फुले का अंबानी होत्या का? सावित्रीबाई फुले का अंबानी होत्या का करोडपती होत्या का? त्यांच्याकडे सत्ता होती का? त्यांच्याकडे पैसा होता का? संरक्षण होतं का? नाही. त्यांच्याकडे फक्त ध्येय आणि उद्देश होता. म्हणून लक्षात ठेवा, इतिहास परिस्थितीवर रडणारे इतिहास वाचतात, परिस्थितीवर रडणारे इतिहास वाचतात आणि परिस्थितीवर बदलणारे इतिहास घडवतात. म्हणून परिस्थितीवर बदलणारे इतिहास घडवतात. सावित्री फुले ज्या काळात जन्माला आल्या तो काळ म्हणजे मुलींच्या शिक्षणाचा शत्रू होता. सावित्रीबाई जेव्हा शाळेत जात असताना त्यांच्यावर दगड फेकले गेले, शिव्या दिल्या गेल्या, पण ते थांबले नाही, त्या पळूनही गेल्या नाही. कारण त्यांना माहित होतं आज मी थांबले तर उद्या हजारो मुले रडतील. त्याच्यामुळे ते शाळेत गेल्या. लोक म्हणायचे बाय आहेस, घरात बस, शिकून काय करणार आहेस, चूल आणि मूल फक्त सांभाळ. पण त्यांनी कर्तृत्वातून दाखवून दिलं की शिक्षण ही एक भीक नाही तर तो आपल्या सर्वांचा हक्क आहे. आज मी इथे बोलायला नाही आले, आज मी इथे बोलायला नाही आले तर तुमच्या हृदयात आग पेटवायला आले. मी तुमच्या हृदयात आग पेटवायला आले. सावित्री फुले जिच्या घराने अंधश्रद्धा आणि अन्यायाला आव्हान दिलं तिचा मार्ग आपण पुढे चालू ठेवूयात. परिस्थितीला बोट दाखवणारे पण सावित्रीबाईंनी मूठ होऊन उभ्या राहिल्या. ज्यांनी अपमान केला त्यांनाच इतिहासाने लाज वाटायला शिकवलं. रडणं सोपं असतं, रडणं सोपं असतं, पण लढणं हे सावित्रीबाईचं उत्तर होतं. अंधार कितीही दाट असतो, एक शिक्षित विचार पुरेसा असतो. भीतीला पायाखाली करूनच उभे राहा, अन्यायाला सामोरे जा, आपल्या स्वप्नांना पंख दे असं सावित्रीबाई म्हणायच्या. लाच कोणी घेऊ नये आणि कोणी देऊ नये. सरकारी काम इमानदारीने व प्रामाणिकपणाने केले तर समाधानाचा लाभ प्राप्त होतो असं सावित्रीबाई म्हणायच्या. बंदुकीच्या जोरा बंदुकीच्या जोरावर आणि अंटाच्या धाकाशिवाय, अरे बंदुकीच्या जोरावर आणि अंटाच्या धाकावर वाघाला माणसासारखं बनायला मी अनेक जण बघितली, माणसाला वाघासारखं बनून जगायला मी अनेक जण बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि अंटाच्या धाकाशिवाय वाघाला माणसासारखं बनून जगायला बघितली ते एकच माणूस बघितला, ते म्हणजे आदरणीय सन्माननीय म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. मी आपल्याला पाच समाज सुधारांची तरी समाज सुधारकांची तरी नावे माहित पाहिजे आपल्याला. मी आता एक डायलॉग म्हणते तुम्हाला, त्याचं सांगायचं ते कोणी म्हटलं असेल. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. हा दादांनो, पाच मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता, याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता.
रायगडाच्या वाटेला जाऊ नको, चुराडा होईल तुझ्या सगळ्या तुझ्या पाच लाख सैन्याचा. रायगड हा मातीचा ढेकूण नाही, तो लावा आहे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला. जे काय बरं व्हायचं ना ते बघूच. आम्ही काय मूषकाच्या घरी जन्माला नाही आलो, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सहचारिणी म्हणून जगतो आहोत. हा डायलॉग कोणी म्हणलाय? हा डायलॉग कोणी म्हणलाय? हा बोला. ज्या माऊलीने डोक्यावरचा पदर कधी खाली येऊ दिला नाही, कंपाळाचं कुकू कधी पुसू दिलं नाही, ज्या माऊलीने डोक्यावरचा पदर कधी खाली येऊ दिला नाही, ज्या माऊलीने कंपाळाचं कुंकू कधी पुसू दिलं नाही, त्या भाईचं मनगट टिटून खाली आलं होतं. ज्या माऊलीला कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या, कामगारांच्या पोरांना शिकवून इथले मुलं घडवली, त्या सावित्रीबाई फुले. असाच एक संघर्ष योद्धा, असाच एक संघर्ष योद्धा. त्यांचं त्रेसष्ट वर्षाचे आयुष्य असताना ते फक्त फक्त आणि फक्त संघर्षाने भरलेलं होतं. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले, चिमणाबाई चिमणाबाईंचा पुत्र, मराठी मातीचा पुत्र, सह्याद्रीचा पुत्र, तुमच्या आमच्या काळजाचा पुत्र, तुमच्या आमच्या काळजाचा पुत्र. प्रथम शाळेची घंटा अहो तिने वाजवली, प्रथम शाळेची घंटा अहो तिने वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिने गाजवली. शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे तिच्या पुढे सारे लेकींनी गिरवले, पुढे सारे लेकींनी गिरवले. आपल्याला एका समाज सुधारकांचा तरी विचार माहित पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अरे हजार वर्ष शाळेत जगून जाण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. तुमचा तो आत्मविश्वास आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होऊन गेला. तुमचा तो जातीबद्दल प्रेम आहे ते धर्मवीर संभाजी महाराजांमध्ये होऊन गेला. तुमचा ते प्रेम आहे ते जिजामातामध्ये होऊन गेलं. तुमचं ते बळ आहे ते रमाई भीमाईमध्ये होऊन गेलं. तुमच्या हातात ती कलम आहे ते सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात होऊन गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो, कारण अन्याय कधीच सहन करायचा नाही. तुम्ही एक दिवस वाघासारखं बनून जगा, मग तुमच्या वाट्याला कोणीच जाणार नाही. Thank you.